आता सविस्तर बातम्या. मयूरपार्क येथे ड्रेनेजलाईन ब्लॉक झाल्याने सांडपाणी रस्त्यालगत वाहत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. हा मयूरपार्क येथील ड्रेनेजलाईन ब्लॉक झाली आहे. यामुळे ठिकठिकाणी पाणी साचत असून येथील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. ठिकठिकाणी पाणी साचत असल्यामुळे येथे डासांच्या संख्येत वाढ होत आहे. यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकुनगुनिया यासारख्या आजारांना आगमन मिळत आहे. त्याचबरोबर रस्त्याचीही पूर्णपणे दुरवस्था झाली असून या परिसरात रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. यामुळे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था निर्माण झाली आहे. या वार्डमध्ये पाणी आल्यास मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासधूस होत असून रस्त्यावर तलावाचे स्वरूप प्राप्त झाले. पाईपलाईन देखील जागोजागी लिकेज असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होताना दिसत आहे.
इथं समस्या म्हणजे असं आहे की इथं ड्रेनेजचा प्रश्न, पाणी, इनलिगल कनेक्शन, त्यातून होणारं लिकेज आणि मेन म्हणजे की येण्या जाण्याला रहदारीला रस्ता, हे इथलचे मेन प्रॉब्लेम आहे. ड्रेनेजसाठी पाईपलाईन नाल्या खणून ठेवल्या, त्याच्यामध्ये रोज एक ना एक जण ॲक्सिडेंट होऊन पडतोय. त्या संदर्भात कॉन्ट्रॅक्टर, लोकप्रतिनिधी, प्रशासन यांचं कुणाचंही काही लक्ष नाही.
वॉर्डमध्ये आज नाही म्हटलं तर सगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. अशी एकही समस्या नाही की वॉर्डामध्ये नाही. आता इथंच आपण बघतो की मागच्या साईडला ड्रेनेज 4-5 दिवसापासून अशीच कंडिशनमध्ये, त्या पाण्याला शेवाळं लागलेलं आहे, तरी त्याच्याकडे आजही महानगरपालिकेचं प्रशासनाचं लक्ष नाही आहे. तिथं समोर तिकडे साईडला त्या साईडला कचरा तसाच साचलेला आहे. वॉर्डामध्ये 7 ते 8 इथे या महिन्याभरात 7 ते 8 डेंग्यूचे पेशंट आहेत. आरोग्य सभापतींचा वॉर्ड आहे म्हणायला, पण वॉर्डामध्ये 7 ते 8 डेंग्यूचे पेशंट झालेले आहेत.
या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यान तर आहे, मात्र तेही मोडक्या अवस्थेत. या उद्यानातील बसण्यासाठीचे बाकही तुटलेले आहेत. त्याचबरोबर नियमितपणे कचरा गाडी येत नसल्यामुळे उद्यानाच्या बाजूला कचराकुंडीचं स्वरूप निर्माण झालंय.
त्या ठिकाणी कचरा कुंडी त्या गार्डनची व्यवस्था म्हणजे यूज केला जातो. लोकांना गाडी, कचऱ्याची गाडी ऐन टायमावर येत नाही. रस्त्याची अशी दुर्गती झाली, दररोज 2 ते 3 जण ॲक्सिडेंट खाली पडतात.
याच उद्यानाच्या बाजूला महावितरणाची विद्युत डीपी आहे. या डीपीलाही दरवाजा नसल्यामुळे एखादी जीवितहानी होण्याची शक्यता येथील नागरिकांनी वर्तवली आहे. या अशा समस्यांमुळे मयूरपार्क येथील नागरिक त्रस्त झाले आहेत.
तर उद्यान एकदम बकाल अवस्थेत आहे. तिथं लाईट नाही, बसण्यासाठी जे पहिले बाकडे होते त्याची व्यवस्था बघा. तिथं टुकार टोळके त्या ठिकाणी बसलेले असतात. लोकांना एक मॉर्निंग इव्हिनिंग वॉकला लोक बाहेर पडतात, त्यासाठी तिथं काही नाही आहे. तर खंबे तिथं लावलेले लाईटाचे, तर त्या खंब्यांचे पूर्ण म्हणजे सॉकेट वगैरे पूर्ण ओपन आहेत. कधी आणि पाणी तिथं साचतं, ते कधी ते करंट त्या ठिकाणी ते उतरून ते कधी शॉर्ट सर्किट होऊ शकतो, त्याला शॉक लागू शकतो कुणालाही.
मयूर पार्कमधील 7 वर्षापासून या वार्डात कोणत्या प्रकारचा विकास झालेला नव्हता आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्यानंतर इथं प्रामुख्याने एक मयूर पार्कचा मेन रस्ता आहे, तो 12 मीटरचा अप्रोच रस्ता असल्या कारणामुळे त्या रस्त्यावर जी अनधिकृत नळ जोडणी झालेली होती आणि ती अनधिकृत नळ जोडणी असल्या कारणामुळे ह्या लाईनचं बऱ्याच प्रमाणात पाणी वाया जात असल्या कारणामुळे आम्ही जो रस्ता मयूर पार्क SBO शाळेसमोरील तर डायरेक्ट मयूर पार्कपर्यंत हा जो अप्रोच रस्ता होता हा मंजूर आम्ही केलेला आहे. दिवाळीच्या नंतर या रस्त्यात आम्ही काम करणार आहे. संरक्षण भिंत बांधून तिथेही जॉगिंग ट्रॅक आम्ही येणाऱ्या 6 महिन्यामध्ये पूर्ण करणार आहे.